डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज नांदेड येथे विनम्र असे अभिवादन करण्यात आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो अथवा महापरिनिर्वाण दिन असो, त्या दिवशी पुस्तकांची करोडो रुपयांची, हजारो रुपयांची विक्री होते, हे विशेष आहे. याप्रमाणे नांदेडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज हजारो पुस्तकांचे स्टॉल लागले होते आणि लोकांनी खरेदी पण केलेली आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील या पुस्तक विक्री व त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला जातो, त्यामुळे हे विशेष असे महत्त्व आहे.